Marathi Swad Ghar मध्ये आज आपण कच्ची दाबेलीची रेसिपी पाहणार आहोत. सुरुवात करूया साहित्याला. अर्धी वाटी धणे, दीड चमचा जिरं, एक मोठा चमचा बडीशेप, दोन दालचिनीच्या काड्या, चक्रफूल एक, मोठी आणि बारीक वेलची चार लवंग, चार ते पाच काळी मिरी, दोन तेजपत्ता, एक चमचा काळे तीळ. हे सर्व साहित्य चांगले भाजून घ्यावं. नंतर अर्धी वाटी सुके खोबरे घ्यावे, ते चांगले भाजून घ्यावं आणि नंतर मिक्सरला हे सर्व साहित्य लावून घ्यावं. त्यामध्ये एक चमचा गोडा मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा साखर, एक चमचा मीठ. सर्व साहित्य मिक्सरला लावून घ्यावं. अशा प्रकारे तुमचा दाबेलीचा मसाला तयार झाला आहे. त्यानंतर पॅनमध्ये चार ते पाच चमचे तेल घ्यावं, त्यामध्ये दाबेलीचा मसाला चांगला परतून घ्यावा. त्यानंतर चिमूटभर हिंग, एक चमचा लाल तिखट, अर्धी वाटी पाणी घालून सर्व सारण एकजीव करावं. या तयार झालेल्या मसाल्यात उकडलेला बटाटा घालून हे सर्व सारण चांगल्या प्रकारे स्मॅश करून घ्यावं. त्यानंतर त्यात गोड आणि आंबट अशी चटणी घालावी. आता हा दाबेली मसाला दहा मिनटं शिजत ठेवावा आणि एका ताटामध्ये तो नंतर काढून घ्यावा. त्यानंतर त्याच्यावर डाळिंबाचे दाणे चांगल्या प्रकारे पसरून घ्यावे, तसंच कांदा आणि शेव भुरभुरून घ्यावा. अशा प्रकारे तुमचा दाबेलीचा मसाला तयार आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये बटर घालून पाव कट करून घ्यावा आणि त्यामध्ये दाबेलीचा मसाला भरावा आणि हा भरलेला मसाला नंतर दाबून आपण त्या पॅनवर परतून घेणार आहोत. तुम्ही यासाठी दाबेलीचा पाव देखील वापरू शकता. मी आज इथे साधे पाव वापरले आहेत. त्यानंतर तुम्ही हा दाबेलीचा मसाला सेट केल्यानंतर बटरवर चांगला खमंग भाजून घ्यायचा, दोन्ही बाजूनी भाजून घ्यावा. तुम्हाला जर कडक हवा असेल तर तुम्ही खरपूस होईपर्यंत भाजावा. त्यानंतर हा भाजलेला पाव दाबेली एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि ही दाबेली काढल्यानंतर त्याला सर्व करण्यासाठी आपण बारीक असा शेव घेतलेला आहे, भाजलेले तिखट शेंगदाणे आणि कांदा घेतलेला आहे. अशा प्रकारे तुमची खमंग चटपटीत अशी दाबेली तयार आहे. ही खा आणि नक्की कळवा कशी झाली आहे. तसेच आमचं चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.